नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम हनुमंताय नमः. तर बघा मंडळी, येत्या शनिवारी म्हणजेच 12 एप्रिल 2025ला हनुमान जन्मोत्सव किंवा हनुमान जयंती आहे. आता आपण पहिला गुढीपाडवा साजरा केला, चैत्र नवरात्री साजरी केली, रामनवमी झाली आणि आता पुढचा उत्सव तो म्हणजे हनुमान जयंती. हनुमान हे बल, बुद्धी, विद्या, शौर्य, भक्ती म्हणजेच मारुती, म्हणून आपण त्याला संकटमोचन म्हणतो. कारण कुठले पण संकट असेना, वाईट शक्ती असेना, कुठली पण अडचण असेना, हनुमानाच्या सेवेनी त्याचे निवारण 110% होऊन जाते. आणि ज्या दिवशी हनुमान जयंती आहे किंवा हनुमान जन्मोत्सव आहे त्या दिवशी आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपल्याला हनुमानाची सेवा करायची आहे. कारण ह्या दिवशी रामतत्व अधिक प्रमाणात जागृत असते, म्हणून या दिवसाच्या सेवेला, पूजेला, मंत्रांना अतिशय महत्त्व आहे. तर बघा, हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेचा मुहूर्त आहे 12 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजेपासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत. तुम्ही सकाळी 6 ते 9पर्यंत पूजा करू शकता. अगदी जर जमलं नाही तर 1 वाजेपर्यंत तुम्ही पूजा करू शकता. आणि ज्या काही सेवा तुम्हाला करायच्या आहेत त्या दिवसभरामध्ये तुम्ही रात्रीपर्यंतसुद्धा सेवा करू शकता. आता मेन इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, म्हणजे आपण ह्या दिवशी ब्रह्मचर्येचं पालन मात्र करायचं आहे. कांदा, लसूण किंवा नॉनव्हेज आपल्याला या दिवशी खायचं नाही आहे. म्हणजेच काय तर तामसी अन्न किंवा भोजन आपल्याला ग्रहण करायचं नाही आहे. आता हनुमान जयंतीच्या पूजेच्या दिवशी सकाळी लवकर उठा, घरी गोमूत्र घाला, एक पाट किंवा चौरंग घ्या, त्यावरती लाल वस्त्र किंवा केशरी वस्त्र तुम्ही घालू शकता. त्यावर तुम्हाला मारुतीरायांचा फोटो ठेवायचा आहे. मूर्ती नसेल तरी हरकत नाही, मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीही ठेवू शकता. पण जनरली बघा, आपल्याकडं ना फोटोला आपण मारुतीरायांना हात म्हणजे महिला हात लावू शकतात. मूर्ती जर असेल तर जनरली महिला हात लावत नाहीत. त्यामुळे मी इथं तुम्हाला पंचमुखी जो हनुमान आहे त्याचा मी फोटो इथं घेतलेला आहे. तर फोटो तुम्हाला घ्यायचा आहे, त्याच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता पहिली आपण कायम गणपती बाप्पांच्या स्थापनेने सुरू करतो, तर गणपती बाप्पांची पहिली तुम्ही स्थापना करून घेतली तरी हरकत नाही. तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे, ओम गंगणपते नमा म्हणायचं आहे आणि स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मारुतीच्या फोटोची तुम्ही स्थापना करा. त्याच्या अगोदर फुलाने तुम्हाला पहिली 5 खेपा तुम्हाला पाण्याने अभिषेक करायचा आहे, फोटोवरती शिंपडायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने 5 खेपा फोटोवर शिंपडा, त्याच्यानंतर परत पाण्याने शिंपडा, असं करून अभिषेक करा. ह्या वेळेला तुम्हाला एक खेपा तुम्हाला पुरुष सूक्त म्हणून हा अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर छान फोटो पुसून घ्या, त्याच्यानंतर अष्टगंध लावा. हनुमानांना जे अतिशय प्रिय आहे ते म्हणजे सिंदूर किंवा शेंदूर, हाच हनुमानांना त्या दिवशी आपल्याला अर्पण करायचा आहे किंवा फोटोवर लावायचा आहे, कुंकू लावायचं नाही आहे, कारण त्यांना तो सर्वात जास्त प्रिय आहे, तो म्हणजे सिंदूर किंवा शेंदूर, तोच लावायचा आहे. तर तो लावा, छान एक तुपाचा दिवा लावा. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या दिवशी गणपती बाप्पांची आरती, रामाची आरती, हनुमानांची आरती असं तुम्हाला करून घ्यायची आहे आणि तुम्हाला नैवेद्य दाखवायचं आहे. उदबत्ती, धूप, दीप सगळं दाखवून तुम्ही ह्या दिवशी आरती करून घेऊ शकता. आता बघा, एक नैवेद्य खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे hanuman किंवा मारुतीरायांना गूळ फुटाणे हे खूप आवडतात, त्यामुळे गूळ फुटाण्याचं नैवेद्य आपल्याला दाखवायचं आहे. बुंदीचे लाडू जर असतील तेही तुम्ही दाखवू शकता. आणि ह्या दिवशी तुम्हाला एक विड्याचं पान, त्याच्यामध्ये तुम्ही तंबाखू वगैरे अजिबात घालायचं नाही. तुम्ही पानपट्टीवाल्यांच्याकडे गेला आणि जर त्यांना सांगितलं की आम्हाला देवासाठी हनुमानासाठी एक विडा तयार करून पाहिजे, तर ते तुम्हाला व्यवस्थित न चुना वगैरे लावता सबंध व्यवस्थित विडा तुम्ही तयार करून घेऊन ह्या दिवशी एक विडा तुम्हाला मंदिरामध्ये नेऊन अर्पण करायचा आहे. तर असं तुम्ही ह्या दिवशी नैवेद्य दाखवू शकता, केळी दाखवू शकता, चुरम्याचे लाडूसुद्धा आवडतात ते दाखवू शकता. तर असं तुम्ही कुठलाही नैवेद्य जो तुम्हाला जमेल तो तुम्ही दाखवू शकता, मिठाईसुद्धा दाखवू शकता. आता ह्या दिवशी रामतत्व सगळ्यात जास्त जागृत अवस्थेत असतं, त्यामुळे ह्या दिवशी तुम्हाला काय सेवा करायच्या आहेत तर ते आपण आता बघूया. तर बघा, या दिवशी हनुमानांना काय प्रिय आहे, तर हनुमानांना रामनाम हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी hanuman chalisa, maruti stotra, hanuman vadvanal stotra, Bajrang बाण आणि ह्या दिवशी तुम्हाला एक खेपा तरी रामरक्षेचं पठण या दिवशी करायचंच आहे. आणि जमलं तर श्रीराम जय राम जय जय राम हा 108 खेपा एक माळ जप तुम्ही या दिवशी करू शकता. कारण हनुमानांना रामनाम प्रिय असल्यामुळे रामरक्षेचं पठण हनुमान जयंतीच्या दिवशी ह्या दिवशी झालंच पाहिजे. तुम्ही ह्या सगळ्या सेवा स्तोत्र जे आहेत ते तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता, अगदी रात्री 9-10 वाजेपर्यंतच तुम्ही सगळ्या ह्या सेवा करू शकता. जर करायला जमत नाहीत तर यूट्यूबवरती मस्त लावून द्या आणि त्या तुम्ही श्रवण करू शकता. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी पूजा करू शकता. ही पूजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी दूध साखर किंवा खडी साखर किंवा एक कुठलं केळं म्हणा असं दाखवून, नैवेद्य दाखवून उदबत्ती लावून तुम्हाला दुसऱ्या दिवशी ही पूजा उचलायची आहे. त्या दिवशी आपल्याला ही पूजा उचलायची नसते. जर तुम्ही सेपरेट मांडणी केली असेल, गणपती स्थापना आणि हनुमानांची सेपरेट जर मांडणी केली असेल तर ही पूजा दुसऱ्या दिवशी उचला. आणि जर तुम्ही देवघरामध्येच जर तुम्ही केली असेल तर पूजा उचलण्याचा काही प्रश्न येतच नाही. तर अशा रीतीने या शनिवारी छान हनुमानांची घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने पूजा करा. संध्याकाळी जर तुमच्या जवळपास हनुमानांचं मंदिर असेल तर जाताना गुळ फुटाणे हा नैवेद्य घेऊन जावा, हार फुलं हे घेऊन जावा, एक विडा जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तो घेऊन जावा आणि तिथं तुम्ही त्यांना त्या दिवशी अर्पण करू शकता. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.